राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बनावट कागदपत्र दाखवून शासकीय कोट्यातील सदनिका लाटल्याने न्यायालयाने त्यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे कोकाटेंवर सध्या अटकेची टांगती तलवार आहे. कोकाटे यांचे मंत्रिपद रिक्त झाल्याने त्या जागी कोणाची वर्णी लागणार याविषयी तर्कवितर्क लावले जातात. या प्रकरणी आता सहा नावं चर्चेत आली आहेत. मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्यांमध्ये धनंजय मुंडे यांच्यासह अनिल पाटील, संजय बनसोडे, प्रकाश सोळंके, संग्राम जगताप, सुनील शेळके यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. अमेरिकन हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हच्या डेमोक्रेटिक्सने जेफ्री एप्स्टीनच्या कागदपत्रातील अडुसष्ट नवीन फोटो सार्वजनिक केले. हे फोटो प्रसिद्ध करण्याचा उद्देश एप्स्टाईनचे प्रभावशाली व्यक्तींशी असलेले संबंध उघड करणे आहे. त्यात मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक Bill Gates, filmmaker Woody Allen, गुगलचे सहसंस्थापक Sergey Brin, philosopher Noam Chomsky आणि ट्रम्प यांचे माजी सल्लागार स्टीव्ह बॅनन यांच्यासह अनेक लोक दिसतात. जारी केलेल्या दोन फोटोत बिल गेट्स महिलांसोबत दिसत आहे. एप्स्टीनजवळ सापडलेल्या साहित्यात रशिया, युक्रेन, दक्षिण आफ्रिका, लिथुआनिया सारख्या देशांचे पासपोर्ट, व्हिसा आणि ओळखपत्र आढळली आहेत. सोबत टेक्स्ट मेसेजच्या स्क्रीनशॉटमध्ये मुली पाठवणे आणि एक हजार डॉलर प्रति मुलगी अशी किंमत असल्याचं देखील दाखवण्यात आलंय. राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपालिका व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी दोन डिसेंबरला मतदान झाले. सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार चोवीस नगरपालिका व नगरपंचायतीच्या अध्यक्षपदांसह सर्व सदस्यपदांसाठी आणि शहात्तर नगरपालिका व नगरपंचायतीमधील एकशे चोपन्न सदस्यपदांच्या जागांसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तर सर्वच ठिकाणी एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये एका हॉटेलवर गोळीबाराची घटना घडली आहे. या गोळीबारात हॉटेल मालक रोहित अनिल पवार हे जखमी झाले. या प्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. परंतु या गोळीबारात जखमी झालेल्या हॉटेल मालकाचे नाव रोहित पवार असल्याने अनेकांचा गोंधळ उडाला. अनेकांना आमदार रोहित पवार यांच्यावर गोळीबार झाल्याचं वाटलं. मात्र या गोळीबाराप्रकरणी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आपण सुखरूप असल्याचं सांगितलं. तसेच प्रत्येक व्यक्ती मीच आहे असं समजून त्यांना न्याय मिळवण्यासाठी मी लढतो आणि लढत राहील असंही आश्वासन त्यांनी दिलंय. काँग्रेसने हरियाणा विधानसभेमध्ये सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव आणलाय. हरियाणात भाजपला मोठा विजय मिळवून वर्ष उलटत नाही तोच राज्यातील नायब सिंग सैनी यांच्या नेतृत्वावरील सरकार संकटात आलंय. विधानसभा अध्यक्ष हरविंदर कल्याण यांनी अविश्वास प्रस्तावाची नोटीस स्वीकारली आहे. त्यामुळे शुक्रवारी विधानसभेमध्ये या प्रस्तावावर चर्चा होणार आहे. या अविश्वास प्रस्तावावर विधानसभेत चर्चा झाल्यानंतर त्यावर मतदान होईल आणि या मतदानामधून राज्य सरकारला बहुमत आहे की नाही हे स्पष्ट होणार आहे.
बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आयुष डॉक्टरांना नियुक्तीपत्र वाटप केली. त्यावेळी त्यांच्यासमोर एक हिजाब घातलेली तरुणी नियुक्तीपत्र घेण्यासाठी हजर झाली. त्यावेळी नितीश कुमार यांनी बोलता बोलता अचानक त्या तरुणीचा हिजाब तोंडावरून खाली खेचला. मात्र काहींनी या प्रकरणाचा धर्माशी कनेक्शन लावत नितीश कुमारांना धमकी देण्याचा प्रयत्न केला. या सर्व घडलेल्या घटनेनंतर नितीश कुमार यांची सुरक्षा वाढवण्याचा आता निर्णय घेण्यात आला. बिहार पोलीस महासंचालक आणि इतर उच्च अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेचा आढावा घेतला आणि सुरक्षा अधिक कडक शिस्तीची करण्याचा निर्णय घेतला. भारत सरकारने गेल्या अनेक वर्षांपासून सामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून अनेक मोफत योजना सुरू केल्या, ज्याचा फायदा सत्ताधाऱ्यांना निवडणुकीत झाला. भारताचे हेच मॉडेल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत लागू करण्यास सुरुवात केली आहे. ट्रम्प हे आता अमेरिकेमधील चौदा पॉईंट पाच लाख सैनिकांच्या बँक खात्यामध्ये ख्रिसमसपूर्वी प्रत्येकी एक हजार सातशे शहात्तर डॉलर म्हणजे जवळपास एक पॉईंट सहा लाख रुपये जमा करणार आहे. या योजनेला त्यांनी वॉरियर डेव्हिडंट असं नाव दिलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक देशांवर टॅरिफ लावला. यामधून अमेरिकेला जो फायदा झाला त्या पैशांमधून डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये अशा योजना सुरू करत असल्याचं देखील म्हटलं जात आहे. बांगलादेशमध्ये इन्कलाब मंचचे युवा नेते शरीफ उस्मान हादी यांचा मृत्यू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालंय. बांगलादेशची राजधानी ढाकामध्ये बारा डिसेंबर रोजी शरीफ उस्मान हादी यांच्यावर प्रचारादरम्यान गोळीबार झाला होता. हादी यांच्यावर सिंगापूरमधील रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा आता मृत्यू झाला. या प्रकरणी हादी यांचे समर्थक आता रस्त्यावर उतरून आंदोलन करतात. तसेच काही भागात जाळपोळ देखील करण्यात आली आहे. हादी हे बांगलादेशातील विद्यार्थी नेते म्हणून उदयास आले. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात झालेल्या आंदोलनात हादी यांनी सहभाग घेतला होता. मात्र आता पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये आंदोलन सुरू होऊन अनेक जण रस्त्यावर उतरून बांगलादेश पुन्हा एकदा पेटल्याचं पाहायला मिळतंय. टीम इंडिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील चौथा टी ट्वेंटी I सामना बुधवारी सतरा डिसेंबरला लखनौमधील एकाना स्टेडियममध्ये होणार होता. मात्र हा सामना तब्बल सहा वेळा पाहणी केल्यानंतर टॉसविना रद्द करण्यात आला. लखनौतील धुक्यांमुळे हा सामना होऊ शकला नाहीये. यानंतर आता क्रिकेट चाहत्यांना टीम इंडिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील पाचव्या आणि अंतिम टी ट्वेंटी I सामन्याची प्रतीक्षा आहे. मालिकेतील पाचवा सामना हा एकोणीस डिसेंबरला अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आला. या सामन्यादरम्यान अहमदाबादमध्ये आता आकाश निरभ्र राहणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे हा सामना निकाली निघण्याची पूर्ण शक्यता असल्याने चाहत्यांची चिंता मिटली आहे. अभिनेत्री शिल्पा शेट्टीच्या मुंबईतील जुहू येथील घरावर आयकर विभागाने छापा टाकलाय. शिल्पाच्या बंगळुरूमधील प्रसिद्ध हॉटेल बास्टियन गार्डन सिटीशी संबंधित एका प्रकरणाबाबत ही कारवाई करण्यात आली आहे. आयकर विभाग केवळ मुंबईतीलच नाही तर बंगळुरूमधील हॉटेलच्या ठिकाणीही छापे टाकण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बास्टियन गार्डन सिटी हॉटेलच्या व्यवहारात आर्थिक अनियमितता आल्याच्या तक्रारीनंतर हे छापे टाकण्यात आले.